आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये सर्व जे वेगवेगळ्या संस्था आहेत, कंपनीज आहेत, बँकांचे पण प्रतिनिधी होते. तर या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या CSRच्या माध्यमातून, कारण महानगरपालिकेचा जो निधी आहे तो लिमिटेड आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला समाजसेवी संस्था, विशेषतः पर्यावरण असेल, सफाईचे विषय असतील, पाण्याचे विषय असतील, या संदर्भात वेगवेगळ्या संघटना काम करण्यासुद्धा इच्छुक असतात. त्यांना कशा पद्धतीने आमच्याकडं काम करता येईल आणि त्यासाठी आम्ही एक सेपरेट CSR सेलसुद्धा उभा केलेला आहे. याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कमिशनर त्याचे अध्यक्ष आम्ही त्यांना केलेलं आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सामाजिक संस्थांनी ते कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आमच्या हातभार आम्हाला मदत करू शकतात. तर त्यासाठी आमची महानगरपालिका ओपन आहे आणि कुठलीही सामाजिक संस्था म्हणजे आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात किंवा सेवेच्या स्वरूपात आम्हाला कुठलीही मदत करू इच्छित असतील तर नक्कीच आम्ही त्यांचा welcome करू, त्यांना म्हणजे त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे. तर सर्व नागरिकांना, सामाजिक संस्थांना आवाहन आहे की CSR स्वरूपात कुठली सेवा मदत लागल्यास म्हणजे आमचा जो CSR आम्ही नुकताच एस्टॅब्लिश केलेला आहे, तर आमच्या ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर किंवा मला भेटून नक्कीच तुमचा कुठला प्रस्ताव असेल तर आम्हाला मदत करा. धन्यवाद.